Good morning everybody, welcome to Jagtap Classes. ठीक आहे, तर आजचा आपला सेशन नंबर सत्तावीस. तर आजचा आपला पहिला शब्द काय आहे बघा, टायरेड. टायरेड म्हणजे काय? अ लॉंग अँग्री स्पीच, म्हणजे एखाद्याने संतप्त होऊन दिलेलं भाषण म्हणजेच टायरेड. जे एखादा खूप रागारागामध्ये स्टेजवर जाऊन काही पण बोलतो, खूप रागामध्ये खूप आक्रमकपणे जो बोलतो त्याला टायरेड असं म्हणतात. मराठी शब्द आहे बघा त्याला संतप्त भाषण. ठीक आहे, Synonyms बघा रँट आणि डायट्राईब, डायट्राईब. ठीक आहे, Antonyms आहे प्रेस करणे किंवा एखाद्याला कॉम्प्लिमेंट करणे. पुढचा वर्ड आहे जिओपार्डाईज. जिओपार्डाईज म्हणजे काय? टू पुट इन डेंजर, एखाद्याला डेंजरमध्ये आणणे म्हणजे एखाद्याला संकटात आणणे, त्याला धोक्यामध्ये आणणे. ठीक आहे, मराठी अर्थ आहे त्याला धोक्यामध्ये आणणे. Synonyms बघा एंडेंजर आणि रिस्कमध्ये आणणे एखाद्याला. ठीक आहे, Antonyms बघा प्रोटेक्ट करणे आणि सिक्युअर करणे. ठीक आहे, पुढचा आहे अनहिंडर्ड. अनहिंडर्ड म्हणजे काय? फ्री फ्रॉम ऑब्स्टॅकल, म्हणजे ज्याला अडचणीच नाही आहेत काही. हिंडर्ड म्हणजे अडचणी असतात. ठीक आहे, अनहिंडर्ड म्हणजे ज्याला काही अडचणीच नाही, विदाऊट एनी ऑब्स्टॅकल्स. ठीक आहे, अडथळ्यांशिवाय. ठीक आहे, Synonyms बघा अनऑब्स्ट्रक्टेड आणि फ्री. Antonyms आहे ब्लॉक्ड आणि ऑब्स्ट्रक्टेड. ठीक आहे, पुढचा वर्ड आहे आपला ग्रिझली. ग्रिझली म्हणजे काय? तर कॉझिंग हॉरर, म्हणजे जे भीतीदायक आहे, भीषण आहे, जे पाहून आपल्याला भीती वाटत असते, असा भीषण आहे एकदम भयावह असा आहे. सिनोनिम बघा हॉरिफिक आणि ग्रुझम. ठीक आहे, Antonyms आहे प्लेझंट आणि डिलाइटफुल. ठीक आहे, पुढचा आपला वर्ड आहे बघा एम्बार्गो. एम्बार्गो म्हणजे काय? बॅन ऑन ट्रेड, म्हणजे एखाद्याच्या एखाद्या गोष्टीवर बंदी आणणे, त्याच्या व्यापारावर बंदी आणणे किंवा कुठल्याही बाबतीमध्ये एखाद्या गोष्टीवरती आपण बंदी आणतो त्याला एम्बार्गो करणे असं म्हणतात. ठीक आहे, Synonyms आहे त्याचे बघा बॅन करणे, रिस्ट्रिक्शन करणे. ठीक आहे, Antonyms बघा त्याला एखाद्याला परमिशन देणे किंवा दुसरं म्हणजे अप्रुव्हल करणे. ठीक आहे, आजचे आपले ओ डब्ल्यू एस बघा कोणते आहेत, तर इगोसेंट्रिक. आपण इगोइस्ट आधीच्या सेशनमध्ये बघितलेलं आहे, आज आपण बघतो इगोसेंट्रिक. ठीक आहे, इगोसेंट्रिक म्हणजे काय? सेल्फ सेंटर्ड पर्सन, जो फक्त स्वतःपुरताच विचार करतो, त्याला बाकीच्या काही कुठल्याही गोष्टीशी काही घेणं देणं नसतं, त्याला काय म्हणतात? आत्मकेंद्रित व्यक्ती, इगोसेंट्रिक असं म्हणतात. एक्झाममध्ये बऱ्याच वेळेस विचारलं जाणारा शब्द आहे. ठीक आहे, पुढचा आहे ग्रिगेरियस. ग्रिगेरियस म्हणजे काय असतं? फॉन्ड ऑफ कंपनी, ज्याला एखाद्याची कंपनी आवडते, ज्याला लोकांचा सहवास आवडतो, जो समाजशील आहे, ज्याला जो सोशली आहे असा, जो समाजप्रिय आहे, जो समाजात सहजपणे वावरू शकतो असा. पुढचा आहे टॅसिटर्न. टॅसिटर्न म्हणजे काय? One who talks very little. ठीक आहे, एखादा कमी बोलतो, जो शांत आहे, जो मितभाषी आहे, असा आपण टॅसिटर्न म्हणतो. खूप वेळा रिपीट झालेला शब्द आहे हा टॅसिटर्न आणि एक्झाममध्ये सुद्धा खूप वेळा रिपीट झालेला आहे. ठीक आहे, पुढचा आहे युरिडाईट. युरिडाईट म्हणजे काय? तर स्कॉलरली अँड वेल रीड, म्हणजे तो विद्वान आहे. युरिडाईट म्हणजे विद्वान. मराठीत त्याला आपण पंडित म्हणतो किंवा विद्वान असं म्हणू शकतो आपण त्याला. ठीक आहे, विद्वानच म्हणूया. पुढचा आहे स्टॉईक. स्टॉईक म्हणजे काय? One who shows no emotions, म्हणजे जो सहनशील आहे पण तो आपल्या भावना लवकर दाखवत नाही. ठीक आहे, आपल्या भावना न दाखवणारा, निश्चल असा आहे. ठीक आहे, भावना शून्य आहे असं आपण म्हणू शकतो. भावना शून्य असं नाही म्हणू शकत, पण तो असाच की जो आपल्या भावना सहजपणे प्रकट करत नाही असा आहे. ठीक आहे, हा सुद्धा वर्ड एक्झामच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने महत्त्वाचा आहे. चालेल, आपलं सेशन आज आपल्या इथेच कंक्लूड करूया. Thank you everybody.